Hello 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 hello. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणरायाला अभिवंदना करतो आणि माझ्या दुसऱ्या बारीला दणक्यास सुरुवात करतोय. हो, नक्कीच पेटवणार आहे. बुवांचा काना मैदानात येऊन गेलाय. मला माहित नाही कुठची मैदान होती या बुवांच्या कानाच्या वेळी. बुवा वन होती वन, मैदान नव्हती. आता आम्ही मैदान निर्माण केलेली आहे. उभा आहे म्हणतो मैदानात काना. ठीक आहे बुवा, तुम्ही मैदानात उभे आहात, पण मैदानात उभे राहण्याच्या अगोदर साधी आपली ओळख तरी दाखवायची आहे मला. बुवाने प्रदीपजी गोणबरे म्हणून नाव फोटो सह माझ्या पोस्टरवर दिलंय. हे गाणं गीत सादर करतायत दुसरे कोणतरी, असू द्या, वाद माझा काहीच नाही त्याच्याबद्दल, पण कलाकारानं कला सादर करताना मंडळ मंडळाकडून जे ओळखपत्र असतं ते शाहिराचं असावं लागतं. या बुवांकडे ते नाहीये. बुवा काय खदलवायची आहे ती खदलवायला या, पण अगोदर ते ओळखपत्र जरा काढून घ्या, नाहीतर येऊन मला दाखवाल, हे बघा माझा आधार माझा अधिकार. तर आधार पात नव, आधार कार्ड नव बुवा. मंडळाकडून कलगी उन्नती मंडळ मुंबई यांच्याकडून दिलेलं ओळखपत्र असतं.
शाबाश
मला तुमचं आधार कार्ड नको. हा कार्यक्रम सादर करताना मंडळाकडून दिलेलं ओळखपत्र लागतं बुवा, ते तुमच्याकडे नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कार्यक्रम करायची या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी जे आलाय ती परवानगी कोणी दिली मला माहित नाही, मंडळाने दिले की नाही मला माहित नाही, कारण हा हार जीतचा सामना नाही. या ठिकाणी मी तुमचं ओळखपत्र पाहिजेच, नाहीतर तुम्हाला कार्यक्रम करू देणार नाही असंही नाही. ज्यावेळी हारजीतचा कार्यक्रम असतो त्यावेळी ओळखपत्र पाहिजे म्हणजे पाहिजे. सेन्सर बोर्डाकडून जी गाणी आपल्या गाण्यास परवानगी मिळते तीच गाणी असावी लागतात. आणि प्रश्न उत्तराचा जो ग्रंथ असतो तो सुद्धा या हार्दिकच्या सामन्यामध्येच आपण दाखवावा लागतो. या तिकडे बुवा चालत नाही. रानपट वरून मेजवानी दिलेला द्यायला आलेत बुवा, मेजवानी द्यायला आलेत. मला सांगते माझं वाद्यवृंद बघ, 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 माझ्या मुलांचं नृत्य बघ, बघ, माझी क्वालिटी बघ. बुवा तुझी क्वालिटी बघितली, क्वालिटीचं मला सांगू नकोस, क्वालिटीचं मला सांगू नकोस. बुवा जी गवळण तू गायलीस ना ती सांगतो कशी तुझी क्वालिटी म्हणून सांगतोय क्वालिटी. हा म्हणतोय शाहीर बुवा की राधा निघाली का ग आज बाजाराला. राधा का निघते बाजाराला सगळ्यांना माहिती आहे ना. दही दूध घुसलायला बोलवते म्हणते शेजाराला. अहो राधा गवळण दही दूध घुसलायला शेजाऱ्याला कशाला बोलवेल? या शेजारनी कुठं गेले सगळ्या? अहो राधा मी शेजारणीला बोलवणार ना, शेजाऱ्याला कशाला बोलवीन घुसलायला? तू जपून जरा चाल, तुझा लय भारी माल. ठीक आहे, माझ्याकडे माल आहे, दया दुधाचा माल आहे, माझा लय भारीच माल आहे. तुझ्या दांड्याला घुसलायला घेऊन जा म्हणते. राधेचा दांडा कुठं आला हो? बुवा कानाकडे दांडा आहे, कानाकडे दांडा असतो, राधेकडे दांडा नाही.
उचल. शाबाश.
कानाकडे घागर असते. तुमच्याकडे दांडा आहे की नाही का मोडला? बुवा, राधेचा दांडा नसतो, राधाचा माठ असतो, राधेच्या घागरी असतात. ह्या दांड्यानं, तुझ्या कानाच्या दांड्यानं त्या राधे राधेचा माठ फोडायचा असतो. आणि मला बुवा क्वालिटी येऊन सांगतोय क्वालिटी. बुवा, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आणि आपण म्हणतायत की काही लोकांना माहिती सुद्धा नसेल. पहिलं उत्तर, पहिलं युद्ध गणपतीपुळ्यात झालं, दुसरं गणेश पुळ्यात झालं आणि तिसरं इकडे झालं तिकडे झालं सांगितलंय. नाही बुवा, सत्यच आहे ते, ती युद्ध तिन्ही झाले, तुम्ही बरोबर सांगितले. ओंकार अमलेश्वर या ठिकाणी झाले, नर्मदा नदीमध्ये झाले, गर्भाला नदीमध्ये झालंय, हे ठीक आहे. पण जे सांगायचं ते बुवा तुम्ही सांगितलेत नाही. मी तुम्हाला माझ्या शिलेचं नाव विचारलं होतं, ते शिलेचं नाव तुम्ही सांगितलेत नाही आणि बोधवाक्य सांगले. हे पूर्णतः उत्तर बुवा तुमचं चुकीचं आहे. ज्यावेळी हार जीतचा सामना होईल त्यावेळी आपण सदरचा ग्रंथ आपापसात उघडून दाखवू. पण हे उत्तर तुमचं मी खरोखरच माझ्या गुरुची शपथ घेऊन सांगतोय, ते खोटं आहे. आणि हा आमचा प्रश्न जो मला दिलेला आहे तो वस्ताद शाहिराने दिलेला आहे. ज्यावेळी हार जीतचा सामना होईल त्यावेळी मी तुम्हाला माझा आणि तुमचा ग्रंथ उघडून आपण पाहूया. तत्पूर्वी मी तुमच्या प्रश्नाचंही उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. तुमचा प्रश्न आपण या ठिकाणी प्रेक्षकांना वाचून दाखवलेला आहे, मलाही समजलेला आहे. फार वेळ त्याच्याशी न घेता ज्या स्त्री- स्त्रीने वेदोक्त पद्धतीने मंत्रपठण केलं तो जो मंत्र कोणता असं तुम्ही विचारलंय ते मी माझ्या वाचनातून आलेलं तुम्हाला सांगू इच्छितो. Hello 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 hello.